सर्वांना जय महाराष्ट्र. आपण माजी आमदार अतुल बेनकेंच्या निवासस्थानी आलात, नेमकं काय प्रस्ताव घेऊन आलात?
वाणी साहेब नमस्कार. मागे मला वाटतं ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये जो वादंग झाला बाजार समिती मिटिंगमध्ये, प्रस्ताव असा होता की वळणवाडी येथे दहा एकर जमीन बाजार समितीसाठी विकत घ्यायची. त्या प्रस्तावावर माऊली शेठ खंडागळे असतील, मी स्वतः असेल आणि भास्कर शेठ गाडगे असतील, आम्ही तिन्ही संचालकांनी विरोध नोंदवला. तर आमचा विरोध लेखी घ्या लेखी घ्या म्हणत आमचा प्रस्तावाला त्यांनी विरोध नोंदवून घ्यायला सांगितलं आणि प्रस्ताव पुढे ढकलला. प्रस्ताव झाल्यानंतर म्हणजे मिटिंग झाल्यानंतर आम्ही प्रसारमाध्यमांना काही बाईट्स दिल्या. त्याच्यानंतर तुम्ही त्यांच्या काही बाईट्स घेतल्या. त्यात त्यांनी असं सांगितलं गेलं की हा प्रस्ताव सध्या आपण स्थगित करूया, नंतर विचार करूया.
जमीन खरेदीचा
जमीन खरेदीचा दहा एकर वळणवाडी वळणवाडी येथे जमीन खरेदीचा प्रस्ताव स्थगन ठेवायचं ठरलं होतं. ठरलं म्हणण्यापेक्षा त्यांनी त्यांच्या बाईटमध्ये सांगितलं होतं. परंतु काल आम्हाला अजेंडे आले दोन दिवसापूर्वी. अजेंडा वाचला तर त्यामध्ये अकरा नंबर विषयामध्ये स्पष्टपणे नमूद केलं आहे की पणन संचालकाची सदर जमीन खरेदीसाठी मंजुरी आलेली आहे आणि त्या मंजुरीबाबत खरेदी विक्रीसाठी आपण खरेदीसाठी विचार विनिमय करायचा आहे. मग ह्याच प्रस्तावासंदर्भात आम्ही सर्व तालुक्यातील प्रमुख नेत्यांना भेटतोय. सकाळी सर्वात प्रथम आम्ही शरददादा सोनवणे यांना भेटलो, आशाताईंना प्रस्ताव दिला, सत्यशील दादा आपले कारखान्याचे चेअरमन त्यांनाही प्रस्ताव पत्र दिलंय. आता अतुल शेठच्या ऑफिसमध्ये पत्र दिलं आणि योगायोगाने आपण इथे भेटलो. तर तुमच्या समोर आम्ही तोच विषय मांडतोय.
शरद सोनवणे काय म्हणाले?
शरद सोनवणे म्हणाले का बाबा हे चुकतंय, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुम्हाला जी जी कायदेशीर कारवाई किंवा काय मदत लागेल तर माझ्याकडनं ती मिळेल.
शेरकर काय म्हणाले?
शेरकरांनी घाईत असल्यामुळे थोडं उत्तर द्यायचं टाळलंय, पण सविस्तर ते नंतर बोलू असं बोलले.
आशाताई बुचके
आशाताई बुचके स्वतः नाही भेटल्या, संतोष नानांकडे पत्र दिलंय, संतोष नानांनी आम्हाला रिसीव्ह करून दिलंय. आशाताईंशी चर्चा करून तुम्हाला सांगतो. अतुल शेठ तर स्वतः भेटले नाही, अतुल शेठ बाहेरगावी असल्यामुळे. खासदारांच्या ऑफिसला पत्र दिलंय, माननीय खासदारांच्या ऑफिसला आत्ताच जाऊन आलो, तिथे आम्ही पत्र दिलेलं आहे.
तर तुमचं नेमकं ती जागा खरेदीला विरोध का आहे आणि बाजार समितीने ती जागा का घ्यायची?
आमचा विरोध फक्त एवढ्याच कारणासाठी आहे की जुनी जागा आपल्याकडे पडून आहे, तिचा वापर अजून झाला नाही, ते आपण नवीन जागा पैसे इन्व्हेस्ट करायचे. बरं थोडे तितके नाही ना, अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये. आणि आमचं तर म्हणणं आहे की तेच पैसे आपण शेतकऱ्यांच्या हितासाठी वापरले पाहिजेत, त्यांना अधिकाधिक चांगल्या सोयीसुविधा देण्यासाठी वापरले पाहिजेत, बाजार समिती अद्ययावत कशी करता येईल त्यासाठी वापरले पाहिजेत. हां, भविष्यात गरज आहे जमिनीची, पण आपल्याकडे बा नारायणगाव बाजार समितीसाठी तेरा एकर जमीन ऑलरेडी आहे, जिथे जागा कमी पडते अशा ठिकाणी आपण जागा खरेदी केली पाहिजे.
तिकडे जायला रस्ता नाही
रस्ता आहे, फक्त त्यांचं म्हणजे टेक्निकल आपण काय म्हणतात सर्व्हिस रोड, सर्व्हिस रोड नाही असं म्हणतायत, पण आत्ताही तिथे बाजूला शोरूम चालू आहे, मारुती होंडाईचं शोरूम चालू आहे, बाजूला हॉटेल्स चालू आहेत, सगळीकडे जायला रस्ता आहे, त्यात काय आपण इच्छा असेल तर तो मार्ग काढ. तो एवढा मोठा प्रश्न नाही का ज्याच्यासाठी ती तेरा एकर जागा पडून ठेवली पाहिजे.
अठ्ठावीस कोटींची जमीन ना, ती कशासाठी घ्यायची म्हणजे?
अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख हेच मार्केटच्या विस्तारीकरणासाठी.
मग काय विस्तारीकरण म्हणजे काय करायचं नेमकं?
काय आता तेच आम
गाळे बांधायचे, ते विकायचे?
ते तुम्ही त्यांना विचारा.
तुम्ही
तेच आमच्या
आमचा विरोध आहे, आमचा नवीन जागा घेण्याला विरोध आहे.
संचालक आहात ना,
आता आम्हालाच कळालं नाही, आम्हाला याची जाणीव आहे की नारायणगावमध्ये तुम्ही बघताय रोज, मला वाटतं सभापतींपेक्षा शंभर टाइम तुम्ही जास्त बाजार समितीत असता. हे शंभर सभापती चार महिन्यातून एकदा बाजार समितीत असले तर तुम्ही चार महिन्यातून तीन महिने बाजार समितीत असता.
ते कधी कधी दिसतं,
हा, कधी कधी दिसतात. आमचं म्हणणं हेच आहे वाणी साहेब, साधं लॉजिक आहे. आपल्याकडे तेरा एकर जागा विना वापर पडून आहे, तिथं साध्या पत्र्याचं एक शेड देखील मारलेलं नाही. आताही तुम्ही बाजार समितीत गेला तर लोकांचा तरकारी उन्हात तापत पडलाय. हे आपल्याला याची जाणीव आहे की तो तरकारी माल सगळा उन्हात तापून तो खराब होतो, त्याची किपिंग क्वालिटी राहत नाही. जे गरजेचं आहे तुमच्याकडे जागा उपलब्ध आहे, ते न करता म्हणजे हातचं सोडून पळत्याच्या पाठी लागणं असे याला म्हणतात, असं माझं मत आहे. त्यामुळं आमचा विरोध जागा घेण्याला नव्हता नाही, पण कुठं गरज आहे ना तिथं जागा घ्या ना तुम्ही. आज पर आज आपल्याला ओतूरची काय परिस्थिती आहे
कुठं गरज आहे?
जुन्नरची काय
बरं, नारायणगावमध्ये वारुळवाडीमध्ये जागा उपलब्ध नाही असा दाखला जोडलाय. इथून येडगाव किती लांब आहे साहेब, लागेल तितकी जागा उपलब्ध आहे, ती ग्रामपंचायत द्यायला तयार आहे.
आणि
खानापूरची जागा तयार द्यायला ग्रामपंचायत तयार आहे, आठ एकरचा प्लॉट आहे.
सर सरकारी नियम आला तो
पलीकडं डुंबरवाडीची जागा आहे. आणि सरकारने नवीन मंत्रिमंडळाने एक निर्णय घेतलेला आहे बाजार समित्यांच्या हिताचा की एक रुपया नाममात्र फी मध्ये आवश्यक तेवढी सगळी सरकारी गायरान बाजार समितींना देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतलाय. मग सरकार तुम्हाला फुकट जागा देते तरी तीस कोटी रुपये खर्च करण्याचा आठ तास कोणाच्यासाठी आहे, कोणाचं त्याच्यात हित आहे, हा विषय येतो ना. काय आवश्यकता आहे त्या जागेची? माझी शेतकऱ्यांना तुमच्या माध्यमातून विनंती आहे, दादांनो हा पैसा आपला आहे, शेतकऱ्यांचा आहे. घाम गाळून आपण जो माल घेऊन येतो बाजार समितीत, शेतच्या पोटी तो आलाय. आता त्या शेषमध्ये पण काय गापलाय तो तुम्हाला पुढच्या वेळेस सांगेल. जसं पुणे बाजार समितीचं आलं होतं ना शेषमध्ये लफडा, तो आहे आपल्याकडे आहे, तुम्हाला पुराव्यांसहित देतो.
पूर्वी बाजार समितीमध्ये जे विरोधी संचालक निवडून जायचे परत ते त्यांचेच व्हायचे, शेतकऱ्यांना विसरून जायचे, म्हणजे आतमध्ये काय व्हायचं माहित नाही. मग आता तसं काय होत नाही म्हणून तुम्ही आवाज उठवताय का काय नेमकं?
नाही, तसं होणारच नाही. आम्ही त्या रक्ताचे नाही आहोत. विषय म्हणजे शेतकऱ्यांनी आम्हाला ज्या विश्वासाने निवडून दिलंय ज्या विश्वासाने निवडून दिलंय तो विश्वास आम्ही सार्थ करू. अजिबात कोणत्याही प्रलो प्रलोभनाला बळी पडणार नाही आम्ही.
आता पण तुम्ही जे नेत्यांकडे जाताय किंवा माध्यमांना सांगताय, तुम्ही मासिक सभेमध्ये किंवा तुम्ही वरिष्ठ कार्यालयाकडे सरकारकडे दाद का मागत नाही या विषयावर?
साहेब, विषय तोच आहे. मासिक सभेमध्ये जो विषय झाला तिथे आम्ही लेखी विरोध नोंदवला, त्याच्यानंतर तुमच्या बाईट झाल्या, त्यांच्या बाईट झाल्या आणि हा विषय नंतर बघू. आम्हाला अशी अपेक्षा होती की परत या विषयावर चर्चा होईल, निदान मासिक सभेमध्ये येईल. यांनी आपल्या सर्वांना अंधारात ठेवून, मी तर अंधारात ठेवूनच म्हणेन, अंधारात ठेवून मा पणन संचालकाची मंजुरी आणलेली आहे. आणि आता सोमवारी, काल आम्हाला परवाच्या दिवशी अजेंडे आले, आज उद्या सुट्टी आहे, काल पण सुट्टी होती, आज सुट्टी आहे, उद्या रविवार आहे. सोमवारी आम्ही पणन संचालकां साहेबांकडे पण जाऊन लेखी तक्रार करणार आहोत. आणि तालुक्यातील या सगळ्या नेत्यांना एकत्र करण्याचं कारणच एक का आम्हाला शेतकरी हितासाठी कोणीही परका नाही, आम्हाला सर्वजण एकत्र पाहिजेत आणि वेळ आली तर पणन मंत्र्याकडे जायची सुद्धा या सर्व नेते मंडळीच्या माध्यमातून तयारी आहे.
स्वतः बेनके साहेब, शेरकर साहेब, कोल्हे साहेब हे सगळे काळे साहेबांचे समर्थकच होते. आता हम पाच, हे पाच निवडून आले, ते दोघे दिसतात, तीन कुठे गेले?
नाही, भास्कर शेठ गाडगे त्यांच्या काही कामानिमित्त दिल्लीला आहेत आणि बाकी दोन संचालकांशी आमचा संपर्क होऊ शकला नाही.
त्यांचा तुम्हाला पाठिंबा आहे?
आता ते त्या दोघांना माहिती, पण भास्कर शेठशी आमचा संपर्क झाला आहे ते म्हणजे
आम्हाला बघा, आम्ही मीटिंगमध्ये ते संचालक हजर असताना आमचा लेखी विरोध नोंदवलेला आहे. जर त्यांचं आमच्या बाजूने मत असतं किंवा शेतकऱ्यांच्या बाजूने ते असतील तर ते बोलले असते. ते शेतकऱ्यांच्या बाजूने बोलणार असतील तर स्वागत आहे त्यांचं. आता हे तुम्ही त्यांना विचारावं, मला तर असं वाटतं की तुम्ही पर्सनल कळलं आम्हाला.
नाही नाही, माझा प्रश्न असा आहे की सर तुम्ही एका पॅनल मधनं उभे होता
आम्ही पाच जण निवडून आलो. येस सर, आम्ही पाच जण निवडून आलो. आता आमचं म्हणणं हे आहे, पॅनल वगैरे हे कुठपर्यंत, निवडणुकीपर्यंत. आज शरददादा निवडून आले, मी शरददादाच्या विरुद्ध काम केलं, पण ते आज तालुक्याचे आमदार आहेत ना. डॉक्टर अमोल कोल्हे तालुक्याचे खासदार आहेत, अतुल शेठ तालुक्याचे नेते आहेत, माजी आमदार आहेत, म्हणून त्यांच्या कानावर घालायचं. आणि ही संस्था पुन्हा एका पक्षाची नाही. बाजार, कृषी उत्पन्न बाजार समिती ही तालुक्याची जीवनवाहिनी असं माझं स्वतःचं मत आहे. रोजच्या रोज तिथं हजारो शेतकऱ्यांचा माल विकायला येतो आणि एक एक रुपया शेष असतो ना साहेब, टोमॅटोच्या क्रेटला दोन रुपये, आणि किती घाम गाळावा लागतो, काय कष्ट करावं लागतं ते त्या शेतकऱ्याला माहिती आहे. आणि आज बाजार समितीकडे जी काय रक्कम शिल्लक आहे ते असं कोणी काय मानायचं कारण नाही, मी सभापती होतो, मी संचालक होतो म्हणून हे नाही, सब झूट. शंभर टक्के आज शेतकऱ्यांचा पैसा आहे, त्याचा विनियोग चांगला झाला पाहिजे हे आमचं म्हणणं आहे. आज तुमच्याकडे तीस कोटी खर्च करायला निघालात ना, तेरा एकर रानामध्ये तुम्ही का फूड प्रोसेसिंगचं युनिट आणत नाहीत, का करत नाही? मी तर म्हणतो सबसिडीची वाट बघू नका. अठ्ठावीस कोटी तीस कोटीमध्ये स्टॅम्प ड्युटी धरली तर तीस कोटीच्या पुढे ही रक्कम जाईल.
जास्त.
अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख ही नुसती त्याची मूळ किंमत जाईल, त्याच्यावर स्टॅम्प ड्युटी धरली तीस कोटीच्या पुढे ही रक्कम जाईल. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या हिताचे अजून दुसरे एक तुम्हाला सांगतो वाणी साहेब, आपले खूप प्रस्ताव आम्ही, आणि दुसरं तुम्ही म्हणालात की तुम्ही मीटिंगमध्ये का मांडत नाही, आम्ही हे सगळ्या गोष्टी मीटिंगमध्ये मांडल्या. बाजार समितीची मीटिंग म्हणजे बेल्याचा बाजार तरी चांगला असतो, कधीतरी तुम्ही या, आम्ही तुम्हाला पत्र देतो पाहिजे तर आमच्या मीटिंगचं जरा लाईव्ह करायला या.
तिथे नीट काय मीटिंग मध्ये चालतंय, त्याच्यामुळं आम्ही तोंडी मागणी केली. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, जानेवारी महिन्यामध्ये मी सगळी माहिती लेखी दिली की बाबा आपल्या तेरा एकर जागेवर प्रिकुलिंग कोल्ड स्टोरेज करा किंवा ह्या जागेच्या खरेदीच्या प्रस्तावात काय झालं याची मी लेखी पत्र दिलेलं आहे मी आमच्या तिघांच्या सहीनं.
काय झालं,
जानेवारीमध्ये मला ती माहिती मिळाली नाही आम्हाला, पुन्हा फेब्रुवारीत हे पत्र दिलंय.
तिघांच्या सह्या म्हणजे दोघं जण फुटले काय?
नाही नाही दो आम्ही तिघे आहोत ना भास्कर शेठ, आम्ही ते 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 जाऊ द्या, आम्ही त्याचा फारसा विचार करत नाही.
अवेलेबल होतो म्हणून
ते आमचेच आपल्याच तालुक्यातले लोक त्यांना विचारतील. आम्हालाही बघा, आम्ही आम्ही प्रामाणिकपणे शेतकऱ्यांनी निवडून दिले, ही त्यांची संस्था आहे, शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीनं काय करता येईल हे आम्ही बघतोय.
काळे साहेब पण आपल्या तालुक्यातले.
म्हणून सांगतो की आम्ही लेखी माहिती मागून देखील ती मिळत नाही. अशाच प्रकारे काही गोष्टी सेसमध्ये मी तुम्हाला थोडा स्पष्ट बोलतो की सेसमध्ये देखील काही सेस जमा करताना काही घोटाळा आहे, आमच्याकडे काही पुरावे आहेत, त्याच्या बाबतीत सुद्धा अजून माहिती दिलेली नाही संचालकांना देखील. तर मग सामान्य माणसाचं काय तिथं? आता आम्ही सरळ तुम्ही मगाशी सांगितलं त्याप्रमाणे जर या सरळ गोष्टी होणार नसतील तर आम्हाला जन आंदोलन उभं करतोय. येत्या तेवीस तारखेला मिटिंग, आम्ही तिथं प्रचंड प्रमाणात विरोध करून हा ठराव बारगळवायचा किंवा हा रद्द करायला भाग पाडणार आहोत.
आणि आता पुन्हा काळे साहेबांनी हा विषय अजेंड्यावर घेतला, मग तुम्ही त्यांच्याशी फोनवर काय बोलले नाही का?
काय
काळे साहेब तुम्ही दाखवता एक, करता एक, वागता वेगळं.
काय काळे
आता मीटिंगमध्ये बोलून
तुम्ही संचालक आहेत ना बाबा, विचारा.
साहेबांना गरज नाही वाटत का? आम्ही प्रत्येक वेळेला बोलतोय त्यांच्याशी, आम्हाला शिवाय लेखी आहे ना, मी तुम्हाला माझं पत्र आहे माझ्या गाडीत, पोच आहे त्याची माझ्याकडे की बाबा बाजार समितीच्या या या दिवशी असा असा ठराव झाला होता जागा खरेदीचा, याबाबत पुढे काय झालं याची माहिती मिळावी.
त्याच्या पुढे काय
याच्यापेक्षा वेगळं काय असावं? उद्या कदाचित तोंडी बोललो तर म्हणतील आम्हाला माहित नाही, लेखी पण विचारले
आता आपल्याकडे दररोज धाना मेथीचा बाजार भरतो.
भरतो.
ज्या ठिकाणी मध्ये काही ठिकाणी मोठी लाईट आहे तर कडेला मोठी लाईट नाही, व्यापाऱ्यांना किंवा शेतकऱ्याला तर बॅटरी वापरावी लागते. तुमचं लाखो रुपयाचं उत्पादन आहे, टर्नओव्हर आहे, मग मोठी लाईट तिथं प्रकाश झोत बसवत का नाही?
पणन पणन संचालकाकडे मंजुरीचा अजून मिळाली नसेल बहुतेक
हाच तर प्रश्न आहे ना,
तर काय मंजुरी असेल म्हणजे काय आहे?
त्याला.
हाच प्रॉब्लेम आहे.
नाही नाही हाच हेच
आता तुम्ही मूळ मुद्द्यावर बोट ठेवलं, आमच्या वर्मावर बोट ठेवलं. आम्ही काही गोष्टी सांगायला गेलो किरकोळ की ते बाराची परवानगी लागते, पणन संचालकाकडे दिले त्याची परवानगी मिळाली नाही. साहेब हा प्रस्ताव आहे ना ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये चोवीसच्या मिटिंगचा आहे. लगेच याला साडेचार पाच महिन्यात अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये जमीन खरेदीला लगेच मान्यता मिळाली तीन चार महिन्यात. पण आम्हाला किरकोळ मान्यता देखील पणन संचालकाकडून मिळत नाही, याच गुपित आम्हाला कळालेलं नाही.
आता एवढी मोठी रक्कम लोन घेणार का? तुमच्याकडे पैसे आहेत.
हा बाजार समितीकडं अर्थसंकल्पात आम्हाला दाखवलं होतं बासष्ट कोटी समथिंग रुपये शिल्लक आहेत, पडून आहेत. मग त्याचं काय करायचं?
सभापती संजय काळे, उपसभापती दुसरे प्रीतम काळे, दोघे काळे.
प्रीतमजी काळे
मार्केट कमिटीमध्ये फारसे दिसत नाही, लोकांमध्ये तर सहभागी होत ते होते नाही.
शंभर टक्के तुम्ही म्हणताय ते काही चुकीचं नाही.
हे मला वाटतं आम्हाला विचारण्यापेक्षा तुम्ही त्यांना विचारा.
नाही, कसं साहेब, तुम्ही एक संचालक आहे, तुम्ही जनतेचे खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधी आहे, तुम्ही लोकांमध्ये असता. शेवटी लोक कोणाला सांगणार? जे भेटतात त्यांना.
बघा, आम्हाला कोणत्याही
सभापती कधी येतात आणि कधी निघून जातात, मार्केटमध्ये काय चाललंय, शेतकऱ्यांच्या काय व्यथा आहे का, हे बघ, तालुक्यामधली आपली मार्केट कमिटी निश्चित चांगली आहे. टोमॅटो उत्पादक शेतकरी
अजिबात नाही, माझं तुमच्यावर ऑब्जेक्शन आहे.
अच्छा, माझ्यावर ऑब्जेक्शन
हा, तुमच्या वाक्यावर ऑब्जेक्शन आहे. आपली बाजार समिती चांगली आहे, पण आज तुमच्या लक्षात घ्या, मी हे मीटिंग मध्ये पण सांगतोय, संतोष दादा पोखरली आहे.
म्हणजे आतून पोखरली.
आज तुमच्या माहितीसाठी सांगतो, धनामेथीचा व्यापार नारायणगावचा कमी होत चाललाय, मंचरला व्यापार वाढतोय, तरकारीचा व्यापार आपल्या तालुक्यातले अनेक मंडळी कांदा विक्रीसाठी मंचरला नेत आहेत, हे मी आज जाहीरपणाने आज सांगतोय. या पूर्व काळात मी मीटिंग मध्ये सांगितलंय.
मीटिंगमध्ये दरवेळेस बोलतोय आम्ही.
आतापर्यंत मी खूप काही गोष्टी झाकून ठेवलेल्या आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत. आम्ही हे हे का होतंय, टोमॅटोचा बाजार आपला कमी आलाय का आलाय, याची कारणं शोधा, तो वाढवण्यासाठी आपण काय करायला पाहिजे हे करूयात. आपण आम्ही स्वतः पुढे येतोय, पण आम्हाला स्वतः आपण काही करत नाही ते आणि दुसऱ्यालाही करू देत नाही, अशा प्रकारची अवस्था आता सध्या बाजार समितीमध्ये झालेली आहे.
सर्व आळेफाटा आणि ओतूर दोन ठिकाणी कांदा लिलाव होतात, त्या ठिकाणी आपण शेतकऱ्यांना अल्प दरामध्ये जेवणाची व्यवस्था करणार होतो.
That's it. आम्ही तेच म्हणतोय, आम्ही त्या पत्रात देखील तेच म्हटलंय. ज्या गोष्टी मागच्या दोन वर्षामध्ये आम्ही वारंवार ओरडतोय, प्रत्येक मीटिंगमध्ये तो विषय येतो आणि मग कोणाच्या तरी हितासाठी सहा सात मीटिंगमध्ये ओतूरला तो बाजार, त्याचं कारण असं आहे, आळेफाट्याला फक्त कांद्याचाच बाजार आहे, पण ओतूरला दररोज तरकारी बाजार आहे, कांद्याचा बाजार आहे. तर त्या दिवशी म्हणजे तिथं रोजच्या रोज तिथं स्वस्त दरात भोजन द्यावं. अहो, ह्यांना निर्णय घ्यायला तो आम ते आमचे पानसरे, महाराज पानसरे, ते म्हणले मला फक्त जागा द्या आणि तुम्ही सांगा त्या रेटला मी देतो. पण ह्यांच्या ह्यांच्या डोक्यात असेल तरच द्यायचं, अन्यथा नाही. त्यांनी म्हणायचं ए ते हे कर रे ते कर रे, पण पुढं काहीच होत नाही.
जुन्नर जुन
अतिशय बेजबाबदारपणा आणि मनमानीचा कारभार.
जुन्नर उपबाजारामध्ये आम्ही मागणी केली होती. एका महिलेचं बचत गटामार्फत पत्रही आलं होतं, मला जर पवार नावाची महिला होती, त्यांना म्हटलं फक्त आपण त्यांना जागा द्यायची आणि लाईट द्यायची.
हो हो,
नाही नाही, जुन्नरला काय विषय, जुन्नरला गुरुवार आणि रविवार सोडून कोण येतं? अरे जुन्नरला हजारो शेतकरी दररोज कुणी सातबारा काढायला येतं, कोण औषध घ्यायला येतं, कोण तहसील कचेरीत येतं, पंचायत समितीत ते शेतकरी येतात.
पंचायत समिती आहे, तहसील कचेरी आहे.
मग त्यांना सो सुविधा पुरवणं आपलं काम नाहीये का?
बरं, पंचायत याच्या बाजार समितीत काहीच नाही ना, बाजार समितीचा रुपया घालवायचा नाही.
बरं, बाजार समितीला एक रुपया घालवायचा नाही, फक्त आपल्याला जागा आणि द्यायचे, लाईट द्यायचे, जी थाळी द्यायची ती त्या हॉटेल मालकाला परवडेल अशा रेटमध्ये. आम्ही तर म्हणतोय पन्नास साठ रुपयामध्ये ती थाळी मिळू शकेल, अशा रेटमध्ये दिलं तर बाजार समिती याच्यात नुकसान काय? पण त्याही गोष्टीला विरोध होतोय.
सगळ्या गोष्टींना टोलाटोली असते. आता याला का पणन मंत्रालय, पणन संचालकांची गरज आहे का? अजिबात नाही, काही गरज नाही. फक्त बाजार समितीच्या आवारामध्ये तसे तुम्ही टपऱ्या टुपऱ्या हजारो टाकलेल्याच आहेत ना, बरोबर?
तुमची पण आहे ना, तुमची पण आहे ना,
अ आमची टपऱ्या टुपऱ्या कुठं नाही.
आम्ही उलट म्हणतो सर्व टपऱ्या साफ साफ करा, टपरी मुक्त करा, नाही मिळत आहे.
टपऱ्यांची यादी सुद्धा लोकांना मिळत नाही.
अहो पोच साहेब, पोच मिळत नाही एखाद्याने.
टपऱ्या नक्की कोणाची आहेत?
अजून अजून तुम्हाला सांगतो मनमानी कशी आहे. काही व्यापाऱ्यांचं जाणीवपूर्वक लायसन रिन्यू करूनच घ्यायचं नाही, काही गाळेधारकांची भाडी जमा करून घ्यायची नाही. खूप खूप साऱ्या गोष्टी आहेत, एक गोष्ट नाही. आतापर्यंत आम्ही खूप शांत होतो. जाणीवपूर्वक ठराविक व्यापाऱ्यांना त्रास द्यायचा, ठराविक कर्मचाऱ्यांना त्रास द्यायचा, हे देखील आहे.
ठराविक व्यापाऱ्या ठराविक व्यापाऱ्यांना उचलून डोक्यावर घ्यायचं.
उचलून धरायचं. काही कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये आता चार पाच कर्मचाऱ्यांचा, आता थोडंसं स्पष्टच बोलतो, काही कर्मचाऱ्यांचा बोनस दिला जात नाही, त्यांना पगारवाढ दिली जात नाही. का तर म्हणले त्यांचं काय प्रॉब्लेम? आम्ही सरळ सांगितलं. काय सांगितलं आम्ही? जर ते कर्मचारी संस्थेच्या हितास बाधा आणतात तर त्यांना काढून टाका, त्या कर्मचाऱ्यांचा रोष आमच्यावर येईल. पण आम्ही तो ठराव मांडला, जर ते काम करत नाहीत संस्थेमध्ये चांगलं, संस्थेच्या हिताला बाधा येतोय, तर दोन गोष्टी केल्या पाहिजे, त्यांना काढून टाकलं पाहिजे. आणि जर नाही अजून त्यांची चौकशी झाली नाही, मला वाटतं साधारणतः तीन चार वर्ष त्या कर्मचाऱ्यांना बोनस नाही, त्यांचं वाढीव ते काय वेतन तेही नाही, त्यांना जाणीवपूर्वक वेगळं.
वेतन वेतन वाढ
मग दोन गोष्टी आहेत, जर ते कर्मचारी दोषी आहेत, त्यांचं काम नीट नाही, तर त्यांना काढून टाकलं पाहिजे, किंबहुना त्यांची चौकशी केली पाहिजे. यापैकी कोणत्याही गोष्टी झालेल्या नाहीत आणि त्यांचा पगार देखील म्हणजे त्यांचा बोनस वगैरे हे सुद्धा थांबवलेले. आणि असे काही कर्मचारी आहेत का त्यांचं ठरावामध्ये लिहिलेलं आहे याची देखील बोनस देऊ नये. माझ्याकडे त्याच्या त्या मिटिंगचं प्रोसिडिंग पण आहे, पण त्यांना नंतर परस्पर दिलं गेलं. म्हणजे जाणीवपूर्वक काही कर्मचाऱ्यांना त्रास द्यायचा, काही व्यापाऱ्यांना त्रास द्यायचा, अशा प्रकारचं धोरण बाजार समितीमध्ये, आणि हे खूप घातक आहे. जुन्नर तालुक्यासारख्या बाजार समितीमध्ये हे घडणं अत्यंत वाईट आहे. हे अजिबात आपल्या दृष्टीनं शोभनीय नाही. आतापर्यंत मी बरं आम्ही स्वतः मीटिंगमध्ये अनेकदा या गोष्टींचा उल्लेख केलाय, म्हणजे त्याला म्हणजे काय उडवा उडवीची उत्तर देण्याचं काम झालेलं आहे.
तर काळे साहेबांच्या ह्या
आता तुमच्या माध्यमातून अजून एक माझे, मी किंवा आपण सगळ्यांनी आदरणीय सभापतींचं अनेकदा भाषण ऐकले की दोन दोन अडीच अडीच लाख क्रेट बाजार समितीमध्ये आलेले आहेत टोमॅटोचे, इतकी बाजार समिती चांगली चालते. दोन लाख क्रेट म्हणजे साधारणतः दोन रुपये शेष आहे त्या क्रेटला. तर माझी तुमच्या माध्यमातून त्यांना विनंती आहे, मला एक दिवसाची शेषची पावती दाखवा चार लाखाची, दोन लाख क्रेट गेले ते, नाही तर मी तरी मी तरी कशा पावत्या आहेत तुमच्या ते दाखवणार आहे आता तुम्हाला.
नाही, वार्षिक सेस
तुमची ही भूमिका जर आता काळे साहेबांनी जमीन घेण्याचा निर्णय बदलला तर बाकीच्या विषय सगळं पॅचअप
अजिबात नाही, अजिबात नाही. पॅचअपचा काय संबंध आहे? आम्ही ते नव्हे, आम्ही ते नव्हे.
सगळ्या चांगल्याला चांगलं म्हणणार.
त्या विषयावर पॅचअप.
पॅचअप फक्त जागा जागेच्या पुरतं. बाजार समितीचा कारभार सुधारला पाहिजे. जो कर्मचारी परमनंट नाही, जो आउटसोर्सिंग मधून आहे, तो तुमचं जबाबदारीचं काम करतो. शेषची पावती फाडायचं काम कोणाचं आहे? टेम्पररी कर्मचाऱ्याचं आहे ते. तिथं परमनंटच कर्मचारी पाहिजे तुमचा. कोणताही कर्मचारी जातो आणि ते शेषच्या पावत्या आणतोय. कोणताही कर्मचारी आउटसोर्सिंग म्हणजे टेम्पररी कर्मचाऱ्याचं काम त्यांनी तेच करावं.
या साऱ्या खूप साऱ्या गोष्टी आहेत अजून.
जे शेतकरी टोमॅटो विक्रीला आणतात त्यांना आपण हे पण देत नाही, त्याचं
साधं
पट्टी पण नाही. आम्ही त्या पत्रात म्हटलंय ना साहेब, आम्ही त्या पत्रामध्ये हेही म्हटलेलं आहे.
पट्टी पण देत नाही.
नाही, हा प्रश्न तुम्ही जरा म्हणजे मी उपरोधिक जे व्यापारी आपले डायरेक्टर आहेत ह्या दोघांनाही विचारायला पाहिजे तुम्ही नक्की का देत नाहीत, ते अधिक स्पष्टपणे चांगल्यापणे ते उत्तर देऊ शकतील.
नाही नाही ते काही उत्तर
तुम्ही
नाही नाही
देणार नाहीत.
संचालक आहात,
ते आहेत
प्रश्न आम्ही संचालक आहोत आहेत.
मान्य, तुम्ही संचालक आहात, हा विषय आहे, पण संजय काळेंची अशी जर मनमानी चालणार असेल तर तुम्ही त्यांना असंच कारभार करून देणार.
नाही नाही कसं
अजिबात नाही,
हा विरोध कशासाठी?
साहेब,
हा माध्यमांसमोर ठीक आहे,
अजिबात नाही. माध्यमांसमोर नाही, खोडून काढून.
नाही
रस्त्यावरती उतरू
तेवीस
शेतकऱ्यांना तुमच्या माध्यमातून आव्हान आहे, हा निर्णय जो आपल्या हिताच्या विरुद्ध आहे, शेतकऱ्यांच्या पैशाची उधळपट्टी आहे, त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आलं पाहिजे. येत्या तेवीस तारखेला मीटिंग आहे, तेवीस तारखेला सगळ्या शेतकऱ्यांनी जुन्नरला जमा आणि संचालक मंडळाला जाब विचारा. आम्ही पण संचालक आहोत, आम्हालाही जाब विचारा.
मीटिंगमध्ये येऊन तुम्ही जा विचारला पाहिजे.
शेतकऱ्यांच्या पैशाची उधळपट्टी आहे साहेब. एक एक रुपया शेतकरी कसा कमवतोय आपला आपल्याला माहिती आहे. कांद्याची मजुरी आज तीस तीस हजार रुपये एकरला जाते. असाच कांदा पिकत नाही. कांद्यावरती तुम्ही सेस घेताय, टोमॅटोवरती सेस घेताय, घामाचा पैसा देतो शेतकरी, फुकट नाही देत. आणि बाजार समितीने काय उपकार नाही केले, उलटा आज आपल्या बाजार समितीत ते चौ जे पैसे जमलेत ना त्याच्यापेक्षा अधिकचे पैसे जमायला पाहिजे होते, अधिकची शिल्लक असायला पाहिजे होती.
तुम्ही सगळं
प्यायला पाणी नारायणगावला अजून प्यायला पाणी आहे का बघा तुम्ही शेतकऱ्याला, बघा ना.
ते बसवलं नाही,
चालू चला आता चला.
आम्ही परवा पिऊन आलो. नाही खरोखर ह्या बातमी म्हणून असं म्हणत नाही, परवा पिऊन आलो मी.
हा आज काल काल आज झाला असेल सुरू,
नाही आता तुम्ही सभापती असते ते सगळे प्रश्न सुटले असते.
शंभर टक्के करून बघा.
काळे साहेबांना भेटून बघा.
तुम्ही भेटा ना, तुम्ही करा ते काम.
आता काळे साहेबांच्या मनमानी करताय ते असं म्हणतायत, तुमची पुढची भूमिका काय?
आमची भूमिका हीच आहे, काळे साहेब काय, उपसभापती काय किंवा सगळं संचालक मंडळ जे जे शेतकऱ्यांच्या अहिताचे निर्णय घेतील, शेतकऱ्यांचा पैसा उधळण्याचा निर्णय घेतील, त्यांना आम्ही खुर्चीवर बसू देणार नाही. शेतकऱ्यांच्या बाजूने शेतकऱ्यांना हाताशी घेऊन,
सुप्रीमो संजय काळे आहे, तुम्ही असं गोल गोल नका बोलू.
हे बघा, सुप्रीमो संजय काळे जरी असले, सभापती म्हणून संजय काळे साहेब काम करीत असले तरी त्यांना आधार जो आहे तो सगळ्या संचालकांचा आहे. आलं लक्षात? आम्ही तिघांनी विरोध केलाय, बाकीचे संचालक हम्म आम्ही ती खुर्ची उचलून टाकून देऊ, त्यांना खुर्चीवर देखील बसू देणार नाही.
सभापती संजय काळे जर अशीच मनमानी करत राहतील राहिले तर तुमची भूमिका काय?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.